साहेब सभा पार पडलेली आहे कालच मोदींची सभा झाली त्यांनी धार्मिक विषयावरती भाष्य केलं इंडिया आघाडी ही पाकिस्तानशी संलग्न आहे असं देखील बोलले कस मुंबईतला प्रचार ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मोदींनी असं उत्तर द्यावी की कोण पाकिस्तान बरोबर आहे आणि कोण पाकिस्तान बरोबर नाही याचं सर्व उत्तर त्यांना द्यावं लागेल असं मी त्या ठिकाणी मानतो तो खेळ अजून सुरुवात की स्वतःचा अगोदर बचाव केला म्हणजे तो बचाव होत नाही खरं पाहिलं तर आता तुमचं भाषण झालं त्यामध्ये तुम्ही राजनाथ सिंहांची भेट शरद पवारांनी घेतली असं म्हणतात फोन केला टेलिफोन त्यांनी खुलासा करावा काय बोललं हे देखील सांगावं ना ऐन इलेक्शनच्या मध्यात बाकी मी जर मोदीशी बोललो तर मग लोक अर्थ काढतात की हे मोदींबरोबर राजकारणांनाच बोलले त्याच्यामुळे शरद पवार राजनाथ सिंगशी काय बोलले ते त्यांनी सांगावं एका दैनिकांची दैनिकाला त्यांची मुलाखत झाली त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की येत्या काळामध्ये काही पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन बोलतील काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील की काही काही पक्ष काँग्रेसबरोबर जाणारच नाही अशी सुद्धा भूमिका होऊ शकते थँक्यू महाविकास आघाडीकडून आता या ठिकाणी उमेदवार देण्यात आला आहे दोन दिवसापासून जे शरद पवारांचे शिलेदार आहेत जयंत पाटील हे मुळात मी असं म्हणणार आहे त्यांनी असं औरंगजेबच्या मजारावरती आम्ही असं चादर घालायला गेलो आणि त्याच्यानंतर असताना एक नॅरेटिव्ह त्याही वेळ सुरुवात झाली होती की संभाजी महाराजांचा तो छळ झाला त्याला औरंगजेब जबाबदार होते मुळात माझं म्हणणं असं आहे की ही सगळी पकडून देणारा कोण होता हा त्याच्यातला महत्वाचा आहे मी त्यावेळेस ही नावं दिली होती त्याच्यानंतर हिंदू धर्मात औरंगजेबकडे सजा देण्यासाठी कोण होत त्याचही नाव मी त्या ठिकाणी दिलं होते आणि संभाजी महाराज हे वेदामध्ये प्रावीण्य होत आणि त्या काळामध्ये वेदामध्ये प्रावीण्य असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने हत्या करावी कशा रीतीने त्याच्यावरती अत्याचार करावा हे मनुस्फूर्तीमध्ये दिलेलं आहे जे कोणी हा प्रचार करतात त्या सगळ्यांना माझं असणार आव्हान आहे की संभाजी महाराजांवरती झालेला अत्याचार आणि मनुस्फूर्ती दिलेला अत्याचार हा त्यांनी वाचावा आणि नंतर प्रचार करावा हा माझं त्यांना असणारा आव्हान आहे एक शेवटचा प्रश्न आहे जारांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायला गेला होता जारांगे पाटलांचे एक शिलेदार हा आपले उमेदवार आहेत एकंदरीत बीडमध्ये त्रिशंकू लढत होते पाटलांचं सहकार्य लाभत असं वाटतंय का मदत करते ते है। जो आहे तो अशोक हिंगेच्या पाठीमागे हंड्रेड पर्सेंट उभा राहणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की एन सी पीचे जे उमेदवार आहेत ते मिळालेल्या आरक्षणाच्या वेळाच्या बाजूने उभे राहतील याची गॅरंटी नाही पण अशोक नेंगे त्या आंदोलनामध्ये सहभागी असल्यामुळे ते गॅरंटेटली त्या बिहारच्या बाजूने उभे राहतील याची शाश्वती गरीब मानाकडे समजायला आहे आणि त्याच्यामुळे तो पूर्णपणे अशोक हिंगेनं मतदान दिलं अशी परिस्थिती आहे काल पंतप्रधानांनी सांगितलं की जे आरक्षण जे आहे पी एस सी एस टीचं कसल्याही प्रकारचं धक्का लागत आहे मात्र सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये काही खासदार सुद्धा बोलतात जोपर्यंत माझा जीवात जीव आहे तो म्हणणं असं आहे की चोराच्या माळामध्ये चांदणार घटना बदलणार म्हटल्यानंतर आरक्षण जाणार हे सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे आरक्षण जाणार नाही जा हे जे सांगतात ते चुकीचं आहे जर घटना बदल बदलणार अशी चर्चा जर सुरुवात झाली नसती तर कदाचित आरक्षणाची चर्चा नाही त्याच्यामुळे याने हे आरक्षण सरळ सरळ सांगावं की आम्ही घटना बदलणार आहोत की न बदलणार आहोत याच्याबद्दलचा खुलासा अजून पंतप्रधानांनी केलेला नाही फक्त ज्याला डॉजिंग म्हणतो आपण त्या पद्धतीने ह्या विषयाला पंतप्रधान डॉजिंग करतात